आळूच्या वड्या अशा बनवा की उकडून झाल्यानंतर सुद्धा गोलच मस्त वड्या तयार होतील. हे बघा, अशा प्रकारे मस्त गोलच सर्व वड्या तयार झाल्या. कट केल्यानंतर सुद्धा याचा आकार बिलकुलही वाकडा तिकडा किंवा बदललेला नाही. अशा प्रकारे मस्त गोल गरगरीत झालेल्या आहेत. जशा वड्या वळून घेतल्या तशाच प्रकारे उकडून झाल्यानंतर सुद्धा ह्या वड्या गोलच गरगरीत राहिल्यात. सर्वात प्रथम मुठभर चिंच एक कप पाण्यामध्ये भिजत घातल्या, एक तासभर भिजतील आणि ह्या आळूचे पानं चांगले धुवून घेते. हे आळूचे पानं मी गावठी आळूचे पानं घेतलेत. गावठी आळूचे पानं जेव्हा आपण वापरतो, त्याचे वडी बनवतो, त्यावेळेस आपल्याला लिंबू किंवा चिंच घालणं फार आवश्यक असतं. अगदी ताजे ताजे असे पानं आणलेत. हे बघा, अशा प्रकारे मस्त गावठी आळूची पानं आणले व त्याच्या मधले देठ हे सर्व कापून घेतले, कारण आपल्याला वडी बनवायला अगदी पटकन जमतं. अशा प्रकारे हे मस्त ताजे ताजे पानं कट करून झाले व छान मस्त असे धुवून घेते. धुताना सुद्धा मला इतकं छान वाटत होतं. हे बघा, किती मस्त पाणीच थांबत नव्हतं त्या पानांमध्ये, इतकं छान. आळूच्या वड्या बनवताना साधे आळूच्या पानं सुद्धा भेटतात व गावठी सुद्धा भेटतात. तुम्ही कोणतेही वापरले तरी चालेल. चला तर मग हे सर्व धुवून झालेलंच आहे. पानं धुवून झाल्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काही लसणाच्या पाकळ्या व त्याचबरोबर तीन चार हिरव्या मिरच्या आपल्या तिखटेनुसार करू कमी जास्त करू शकतात. एक अद्रकचा तुकडा साल काढून बारीक तुकडे करून घ्यायचे व त्याचबरोबर एक चमचा जिरे. सर्व मिक्सरमध्ये बारीक झाल्यावर एक कप पाणी व हळद टाकायला विसरू नाही. सर्व मिक्सरमध्ये चांगलं बारीक करून घेतल्यानंतर एक वाटी बेसन पीठ घेऊन त्यामध्ये हे वाटलेलं सर्व वाटण घालायचं आणि त्याचबरोबर चिंचेचा कोळ होता तो सर्व कोळ काढून ते पाणी घालून त्याचबरोबर चवीनुसार मीठ घालायचं आणि सर्व मिक्स करून घ्यायचं. हे सर्व हलवून झाल्यानंतर थोडंसं कपभर पाणी घालायचं, अगदी जास्त पातळ करायचं नाही. हे सर्व पाणी घालून हे बघा, अशा प्रकारे घट्टसर असं पीठ एकत्र चमच्याच्या मदतीने करून घ्यायचं आणि एक आळूचं पान घेऊन ते उलट्या बाजूने ठेवायचं. मोठी परात घेतली आहे खाली, त्याचबरोबर हे उलटं ठेवून त्याला सर्व हे घट्ट पीठ लावून घ्यायचं. सर्व बाजूंनी पीठ लावून झाल्यानंतर त्यावर पुन्हा परत एक आळूचं पान अशाच प्रकारे उलटं ठेवायचं. अगदी सारख्याच प्रमाणात हे पान उलटं ठेवून सर्व पीठ पुन्हा परत लावून घ्यायचं. अशाच प्रकारे पानावर पान ठेवून आपल्याला जितकी जाड वडी हवी आहे तितकं जाड वडी करू शकतो, पण अगदी दोन ते तीन पानाचीच ही वडी बनवून अगदी दहा ते पंधरा मिनिटात शिजू शकते. त्यामुळे अशा प्रकारे मी पातळ आणि छोट्या वड्या बनवलेल्या आहेत. ते बघा, पूर्ण फोल्ड करून घेतल्यानंतर अशाच प्रकारे फोल्ड केली की वडी आपल्याला अगदी अल्हाद आणि परफेक्ट आपल्याला गोल तयार करता येते. हे बघा, अशा प्रकारे अगदी करून घेतलं आणि त्याचबरोबर गोल राऊंड करून घेते आणि एक परफेक्ट वडी तयार झाली आहे. अगदी अशाच प्रकारे बनवली की परफेक्ट वडी तयार होते आणि त्याचबरोबर जो नवीन बनवत असेल तोही अगदी आरामशीर परफेक्ट वडी पहिल्याच वेळेत बनवू शकतो. चला तर मग दोन्ही बाजूला पीठ लावून अशाच प्रकारे बाकीचे सर्व वड्या तयार करून घेतल्या. एका जाळीच्या प्लेटमध्ये या दोन्ही वड्या घेते व त्याचबरोबर एका कढईमध्ये थोडं पाणी घातलंय आणि ते उकळायला मी आधीच लावलं होतं. हे बघा, अशा प्रकारे ठेवायचं म्हणजे अगदी परफेक्ट अशा वड्या उकडून होतात. झाकण ठेवून पंधरा मिनिटं छान उकडून घेतल्या. अशा प्रकारे सुंदर परफेक्ट तयार झाल्या. अगदी घट्ट वडी तयार झाली. घट्ट वडी बांधल्यामुळे वडी बिलबिलीत वगैरे काही झाली नाही. थंड झाल्यानंतर ह्या सर्व वड्या छान अशा कट करून घ्यायच्या. थंड झाल्यानंतर कट केल्या की अगदी परफेक्ट अशा गोल गोल मस्त वड्या तयार होतात. एका तव्यावर मस्त एक चमचा तेल टाकून सर्व वड्या तळायला लावल्या. अगदी परफेक्ट अशा ह्या तळ्या वड्या दोन्ही बाजूनी अलटून पलटून फ्राय करून घेतल्या. छान अशा मस्त तयार झालेल्या आहेत वड्या. चला तर मग हा व्हिडिओ नक्कीच तुम्हाला सर्वांना आवडला असेल अशी मी आशा करते आणि हा नक्कीच भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत धन्यवाद.